सोन्याच्या भावात आज पाचशे रुपयांनी घसरण झाली आहे, तर चांदीच्या भावातही हजार रुपयांची घसरण झाल्याची माहिती समोर येते. आज सोन्याचे भाव एकाहत्तर हजार नऊशे वर झालेले आहेत, तर चांदीचे भाव नव्वद हजार रुपयांवर आहेत. सोन्या चांदीच्या भावात चढ उतार कायम आहे. सोन्याच्या भावात पाचशे रुपयांची तर चांदीच्या भावात एक हजारांची घसरण झालेली आहे. आज सोन्याचे भाव एकाहत्तर हजार नऊशे रुपये तर चांदीचे भाव नव्वद हजार रुपयांवर आहेत. गेल्या दोन महिन्यांपासून सोन्या चांदीच्या भावात चढ उतार कायम असून आज सोन्याच्या भावात पाचशे रुपयांची तर चांदीच्या भावात एक हजार रुपयांची घसरण झालेली आहे. आज जळगाव सुवर्णनगरीमध्ये सोन्याचे भाव एकाहत्तर हजार नऊशे रुपये तर चांदीचे भाव नव्वद हजार रुपये प्रति किलो झालेले आहेत. तर सोन्याच्या भावात आज पाचशे रुपयांनी घसरण झालेली आहे, तर ग्राहकांना सोने खरेदी बाबतीत काहीसा दिलासा मिळालेला आहे. तर चांदीच्या भावातही एक हजार रुपयांची घसरण झाल्याची माहिती समोर येते. आज एकाहत्तर हजार नऊशे वर सोनं गेलेलं आहे, तर चांदीचे भाव नव्वद हजार रुपये प्रति किलोवर गेलेले आहेत. सोन्या चांदीच्या भावात चढउतार कायम असून सोन्याच्या भावात आज पाचशे रुपयांची घसरण झालेली आहे, तर त्यामागोमाग चांदीच्याही भावात हजार रुपयांनी घसरण झालेली आहे. सोन्या चांदीच्या भावात चढ उतार मात्र कायम आहे. गेल्या दोन महिन्यांपासून ह्या सोन्या चांदीच्या भावात चढ उतार कायम होता. आज सोन्याच्या भावात पाचशे रुपयांची घसरण झालेली आहे, तर चांदीच्या भावात हजार रुपयांनी घसरण झालेली आहे. या या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. मंगेश, आपण पाहतोय गेल्या दोन महिन्यांपासून चांदी आणि सोन्याच्या भावात चढ उतार सुरू आहे, तर आज चांदी आणि सोन्याच्या भावात काहीशी घसरण झाल्याचं बघायला मिळतंय. काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच किरण, आपण बघतोय की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेच्या परिणामामुळे गेल्या दोन महिन्यापासून सोन्या चांदीच्या भावावरती मोठा परिणाम पाहायला मिळत होता. खरं तर गेल्या दोन महिन्यापूर्वी सोन्याचे भाव जे आहे हे जवळपास पंच्याहत्तर हजारपर्यंत पोहोचले होते, तर चांदीचे भाव हे जवळपास पंच्याण्णव हजारपर्यंत पोहोचलेले होते. मात्र सतत ही चढउतार जी आहे ती कायम असल्याचं पाहायला मिळत आहे. आज सोन्याच्या भावात जी आहे ते पाचशे रुपयांची घसरण झाली आहे, तर चांदीच्या भावातही एक हजार रुपयांची घसरण झालेली आहे. आज जळगाव सुवर्णनगरीमध्ये सोन्याचे भाव जे आहे ते जवळपास एकाहत्तर हजारच्या जवळपास पोहोचलेले आहेत, तर चांदीचे भाव हे नव्वद हजारापासून जवळपास पोहोचलेले आहेत. खरं तर पुढील काळामध्ये जे आहे सोन्याचे भाव अधिक वाढण्याची शक्यता जी आहे ती सोने तज्ञांनी वर्तवलेली आहे. आंतरराष्ट्रीय घडामोडीचा परिणाम जो आहे खरं तर थेट त्या सोन्या चांदीच्या भावावरती पाहायला मिळत आहे. किरण.
अगदीच धन्यवाद मंगेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.